Nashik विभागीय मतदारसंघात शिरपूर येथील किसान विद्याप्रसारक संस्थेचे सचिव व शिक्षकांचे नेते निशांत रंधे यांनी काल 3 जून रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. Nashik येथे निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात निशांत रंधे यांनी समर्थकांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी अपक्ष आणि भाजप असे दोन अर्ज सादर केले. अर्ज दाखल केल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना रंधे यांनी याबाबतची माहिती दिली. शिक्षक लोकशाही आघाडीच्या वतीने ज्यांना उमेदवारी देण्यात आली ते निवृत्त शिक्षक असल्याने आम्ही प्रचंड नाराज झालो आहोत. कार्यरत असणाऱ्या शिक्षकाला उमेदवारी अपेक्षित होती असे सांगून श्री रंधे यांनी सांगितले की शिक्षकांनी या मतदारसंघांचे प्रतिनिधित्व करावे अशी अपेक्षा शिक्षकांची आहे. त्यासाठी मी शिक्षक असल्याने उमेदवारी अर्ज दाखल केली आहे. भाजप पक्षाने उमेदवारी द्यावी यासाठी पक्षाच्या वरिष्ठांना विनंती केली आहे. TDF संघटनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्य असून उमेदवारी जरी कोणाला दिली असली तरी नाराजीचा सूर पाहता संघटनेतील सदस्यांचा पाठिंबा आपणास मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
नाही, तसं काही नाही. फक्त भाजपांपर्यंत, वरिष्ठांपर्यंत आम्ही आमचा निरोप पाठवलेला आहे. आमच्या याच्या स्वतःच्या याच्याने हिमतीने असं काही कोणी आम्हाला पाठबळ देऊन त्या ठिकाणी पुरस्कृत काही केलेलं नाही.
TDF संघटनेकडनं कोणी इथे तिकीट देण्यात आलेलं आहे की कुठल्या पाठिंबा दिल्या उमेदवारांना?
दिलेलं आहे. TDF संघटनेने तिकीट एका शिक्षकाला दिलेलं आहे, पण तेही 3 वर्षे रिटायरमेंट झालेल्या शिक्षकाला त्या ठिकाणी तिकीट दिलेलं असल्या कारणाने आम्ही त्यात नाराज झालो. कारण त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं होतं की ॲक्टिव्ह शिक्षकच आणि सध्या कार्यरत असणाऱ्या शिक्षकाला त्या ठिकाणी तिकीट मिळणं अपेक्षित होतं, परंतु त्याही परिस्थितीत त्यांनी तो जो काही निर्णय घेतला तो चुकीचा असल्या कारणाने आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दाखल करणार.
TDF संघटनेमध्ये फूट पडले आपल्या माध्यमातून असं म्हणता येईल?
ते मी काही सांगू शकत नाही, परंतु शिक्षकांमध्ये निश्चित फूट पडेल असं मला खात्री आहे.